खलिस्तानवादी अतिरेक्याच्या समर्थनामध्ये काँग्रेस उतरलेली आहे. अमृतपाल सिंगसाठी काँग्रेस खासदार आक्रमक झाले असून काँग्रेसला पंजाबचे तुकडे करायचे असा आक्षेप भाजपाने घेतलाय. अमृतपाल सिंगसाठी काँग्रेस खासदारांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. खलिस्तानवादी अतिरेक्याला काँग्रेस पाठीशी घालतंय आणि त्याचमुळे आता भाजपाने आक्षेप घेतलेला आहे. खलिस्तानवादी अतिरेक्याला पाठीशी घालत असल्याचा आरोप काँग्रेसवर करण्यात आलेला आहे. काँग्रेसला पंजाबचे तुकडे करायचे आहेत असा आक्षेप भाजपाने घेतलाय. काँग्रेसच्या खासदारांनी अमृतपाल सिंगच्या समर्थनामध्ये आक्रमक पवित्रा घेतलाय.
20 लाख लोगों द्वारा पंजाब में मेंबर पार्लियामेंट चुना गया और वो NSA लगाकर अंदर रखा हुआ है। फ्रीडम ऑफ स्पीच उसकी कॉन्स्टिट्यूएंसी के लोगों की बात यहां नहीं रख पा रहे, ये भी इमरजेंसी है।